S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा कौल कुणाला, जाणून घेतले एस पी एन न्यूज नाशिकने सविस्तर. तिखट प्रतिक्रिया उमटल्या त्या लासलगावकरांच्या. आपणच पहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा कौल कुणाला? नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आहोत जागतिक दर्जाच्या एक नंबर ज्या मार्केटला संबोधलं जातं असं लासलगाव मार्केट. हे कांद्याच्या मार्केटसाठी फेमस असं आणि जगविख्यात, जगप्रसिद्ध असं मार्केट या ठिकाणी आपण आले आलेलो आहोत. नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा बिगुल वाजलेला असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आज आपण आहोत. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना आणि मतदारांना खासदार कसा हवा आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा. आपण त्यांच्याच मुखातून आणि त्यांच्याच तोंडातून जाणून घेणार आहोत की त्यांना खासदार कसा हवा आहे, त्यांना विकास करणारा खासदार हवा आहे की शेतकऱ्यांच्या विकासासाठी झटणारा खासदार हवा आहे, त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही शेतकरी, व्यापारी वर्ग, या ठिकाणचे रहिवासी मतदार हे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी काही लासलगावमधील रहिवासी आणि शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा बिगुल वाजलेला आहे आणि एकंदरीत आता निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे, पण लासलगावकरांना जे की जगविख्यात असं कांद्याचं मार्केट या ठिकाणी आहे, आपल्याला खासदार कसा हवा आहे, आपण काय सांगाल?
लासलगाव हे आशिया खंडातली सगळ्यात मोठी कांद्याची बाजारपेठ. तुम्ही विचारलं आपल्याला खासदार कसा हवा. खासदारांनी कमीत कमी शेतकऱ्यांच्या बाजू संसदेमध्ये मांडल्या पाहिजे. आता आशिया खंडातल्या बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस पूर्ण तालुक्यातून नाही राज्यातून माल येतो, परंतु काय झालं की निर्यात बंदीमुळं संपूर्ण शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आणि त्यावरती आताच्या ज्या खासदार आहे भारतीताई पवार या स्थानिक आहे आणि त्यांनी निवडणूक ह्या मुद्द्यावर लढवली की मी शेतकरी आहे, मला शेतकऱ्यांची जाण आहे. त्यावरती त्यांनी कुठल्याही प्रकारचं संसदेमध्ये, तर त्या केंद्राच्या कॅबिनेट मंत्री होत्या, परंतु त्यांच्याकडून निर्यात बंदीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, निर्यात बंदी उठली नाही. त्यामुळं आम्हाला नाही वाटत का पुन्हा आम्हाला अशा खासदार मिळावा म्हणून. त्यामुळे आम्ही शंभर टक्के बीजेपीच्या विरोधात आहे.
निश्चितच एकंदरीत जे शेतकऱ्यांना आणि येथील रहिवाशांना जे प्रॉमिस करण्यात आलं होतं खासदारांमार्फत, त्या खासदारांच्या नक्कीच हे विरोधात आहेत असं या ठिकाणी एक मत आलेलं आहे. या ठिकाणी काही शेतकरी बंधू आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की आपलं नाव काय दादा आणि आपल्याला कसा खासदार हवा हवा आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून?
माझे नाव एकनाथ निवृत्ती कदम, राहणार सोमठाणदेश.
बी जे पीचा विषय दुसरा काही नाही, पण शेतीमालाला बाजारच नाही. ते ना कांद्याविषयी अं, निर्यात खुली केली नाही, बरेच दिवस झाले. सोयाबीनला बाजार नाही, द्राक्ष द्राक्ष कलेक्शन नाही. म्हणजे शेती शेतकऱ्याविषयी काही धोरणच नाही त्यांच्यावालं. त्याच्यामुळे बी जे पीचा विरोधातच आहे आम्ही.
विरोधात बीजेपीच्या आहेत ते मान्य आहे, आपण विरोधात आहात, पण परंतु आपल्याला खासदार कसा हवा आहे?
खासदार मग दु दुसराच पाहिजे ना आता, बी जे पीचं नको असं. शेत शेतकऱ्याचं ज्याने शेतकऱ्याचा विचार क- करील ना असा खासदार पाहिजे.
परंतु एकंदरीत जर खासदार निवडून आल्यानंतर दिल्लीच्या वारी करतात असं तुमचं म्हणणं देखील आहे. यावरती शेतकऱ्याचा जो कैवारी आहे असा खासदार हवा आहे, असा खासदार आपल्याला कुठून मिळणार आणि कसा आपण त्याला जोपासणार आणि त्याला निवडून देणार?
मी मंगेश कदम, शेतकरी, निळखेडे, कांदा आणि द्राक्ष बागायतदार शेतकरी. मी आम्ही मोठ्या आशेने बीजेपीचा खासदार या ठिकाणाहून निवडून दिला होता. आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये दिंडोरी हा मतदारसंघ बीजेपीचाच आहे. ज्यावेळेस केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं तरी बीजेपीचाच खासदार होता. परंतु आम्हाला असं वाटलं होतं की भारतीताई सुशिक्षित आणि नियोजनबद्ध खासदार आम्हाला मिळतील आणि ती आमची निराशा झाली. केंद्रात बीजेपीचं शासन यावं या मताचं मी आहे, परंतु आमच्या दिंडोरीतून आम्ही भाजपाच्या खासदाराला निवडून देणार नाही यातही शंका नाही. त्याचं कारण असं की या सुशिक्षित व्यक्तीने केंद्र शासनाला जी अचूक माहिती नियोजन द्यायला पाहिजे होतं ना ते दिलंच नाही आणि त्यामुळे केंद्र शासनाचे निर्यात धोरणं चुकले. आम्ही केंद्र शासनाला दोषी धरत आहोत. त्याचं कारण असं का चुकीचा खासदार आम्ही या ठिकाणाहून निवडून दिला. मग आता केंद्राला जर धडा शिकवायचा असेल ना तर त्यांना आम्हाला दाखवून द्यावं लागेल की या ठिकाणाहून जो खासदार द्यायचा आहे ना तो आम्ही तुम्हाला परत हा देणार नाही. एक तर त्यांनी ती उमेदवारी बदलायला लागत होती, नाहीतर मग आता तर आम्हाला त्यांनी तिथे त्यांनाच उमेदवारी दिली ना, मग आम्ही आता खासदार बदलवणार. आता नवीन कोण द्यायचा ती जनता ठरवणार, त्याचं नाव मी सांगत नाही, ते जनता निश्चित ठरवणार, कारण या व्यक्तीने पाच वर्षात नियोजनबद्ध काम केलेलं नाही.
एकंदरीत तत्कालीन खासदार ज्या होत्या भारतीताई पवार यांनी नियोजनबद्ध काम केलेलं नाही आणि राहिला आहे प्रश्न शेतकऱ्यांचा प्रश्न आणि एकंदरीत मराठा बहुल भाग आहे हा लासलगाव तालुका, निफाड तालुका म्हटला, येवला तालुका म्हटला तर मराठा आरक्षणाचा प्रश्न तो देखील आणि द्राक्षाची पण यांची निर्यात इथनं जास्त होत असते आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न हा खूप महत्त्वाचा मनोज जरांगे पाटलांनी लावून धरला होता.
फार मोठी आहे.
त्या मराठा आरक्षणा प्रश्नाबद्दल आपण काय सांगाल बुवा, त्याबद्दल काय बोलाल?
जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणाचा मुद्दा केला आहे खऱ्या अर्थाने तो खूप चांगला आहे, कारण आज शेतकऱ्यांची मुलं प्राथमिक शाळेत जातात, माध्यमिक शिक्षण हे गावाकडेच घेतलं जातं, जे स्कॉलरही आहे. परंतु परिस्थिती अशी आहे का ज्यावेळेस पाच टक्के ओबीसीचा कोटा असेल, दहा टक्के असेल, पंधरा टक्के असेल, या कोट्यातनं आम्हाला ज्यावेळेस आमच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट असेल त्याच वेळेस आम्ही शिक्षण घेऊ शकतो. पण त्यालाच विरोध म्हणून आज जर त्यांनी भारती पवार असतील तत्कालीन कॅबिनेट मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्या लोकांनी कुठल्याही प्रकारचा जे आश्वासन दिलं होतं जरांगे पाटलांना सगळे सोयऱ्यांचं कुठल्याही प्रकारे पाळलं नाही. इथून पाठीमागे जी कुणबी होते ते होतेच ना, परंतु जे भावकीमध्ये आहे एकाकडे दाखला आहे दहा जणांकडे नाही, यांची परिस्थिती फार वाईट आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मुलं आहे त्याच ठिकाणी राहिली आहे, उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, हीच मोठी शोकांतिका आहे.
परंतु मग जरांगे पाटलांनी एक आव्हान केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीसोबत प्रकाश आंबेडकर जेही उमेदवार उभे करतील त्यांना सपोर्ट करावा की त्यांना मतदान करावं, असं जरांगे पाटलांनी पण आग्रह धरलेला आहे. त्याबद्दल काय सांगाल?
वंचितला सपोर्ट करण्याचं जरांगे पाटलांनी ज्यावेळेस आव्हान केलं, जर इथून पा पाठीमागचा इतिहास बघितला छत्रपती शिवाजी महाराजांपासून, राजे छत्रपती संभाजी महाराजांपासून, ज्यावेळेस संभाजी महाराजांची हत्या हत्या झाली आणि त्यावेळेस त्यांना अग्निडाग कोणी दिला, ह्या पण फार मोठा विषय आहे का. त्यामुळं छत्रपती संभाजी राजांना जो अग्निडाग दिला त्यावेळेस आज आपण बौद्ध म्हणतो आणि त्या काळामध्ये महार या नात्या यांनी त्यांना संबोधलं जायचं. त्यावेळेस भीमा महाराजांनी छत्रपती संभाजी राजांचे चार तुकडे एकत्र करून त्यांना अग्निडाग दिला. मग त्यावेळेस तेव्हापासून ते आम्हाला वेगळे नाही, आम्ही त्यांना वेगळे नाही ना. जरांगे पाटलांनी सांगितलं काही चुकीचं सांगितलं नाही ना. जर वंचितचा उमेदवार इथं सक्षम असेल आणि निवडून येण्यासारखा असेल तर शंभर टक्के आम्ही वंचितला मतदान करू. परंतु आजची इथली परिस्थिती अशी आहे का एक कॅबिनेट मंत्र्याला जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा हा लढा आहे. हा पूर्ण परिसर हा शेतकरी आणि कांदा इंडस्ट्रीमध्ये मोडला जातो. आज द्राक्षाची परिस्थिती जर बघितली तर मागच्या वर्षी सत्तर ते पंच्याहत्तर रुपये ते बांगलादेशला जाणाऱ्याला एका किलोला ड्युटी होती. आज ती व्हाईट द्राक्षाला एकशे सात रुपयाच्या आसपास आहे आणि ब्लॅक द्राक्षाला एकशे पंधरा रुपयाच्या आसपास आहे. आणि
जवळपास मग त्यांनी पस्तीस रुपये त्यामध्ये वाढवले.
हो आणि मागच्या वर्षी ती सत्तर ते पंच्याहत्तर रुपये होती. हे जो मधला गॅप पडला हा शेतकऱ्यांचा मागच्या वर्षी साठ पासष्ट लोकांना द्राक्षाची ती चाळीस पंचेचाळीस झाली. याच्यामध्ये नुकसान कोणाचं झालं? शेतकऱ्याचं झालं ना गव्हर्नमेंटचं झालं. गव्हर्नमेंट आपला आपला तिथं आहे, पण याच्यावर सुद्धा भारतीताईंना बऱ्याच वेळा निवेदन दिले गेले, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आहे तो माल शेतकऱ्यांना लॉसमध्येच विकावा लागला. त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण नेटाकुटी झालाय. आणि ह्यावेळेस शंभर टक्के आम्ही ज्यावेळेस आज जर विचारलं छोट्या मुलांना कोणाला का भारताचे कृषी मंत्री कोणी सांगा, आजही तरी माननीय शरदचंद्र पवार साहेबांचंच नाव घेता, पण आज तुम्ही सुद्धा सांगू शकत नाही का आपल्या देशाचे कृषी मंत्री कोण आहे. ही परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही शंभर टक्के शरद पवारांच्या विचाराला धरून भगरे सरांना मतदान करणार आहे. वा रामकृष्ण आणि वाजवा तुतारी ह्या शेतकऱ्यांचा एकच ध्यास आहे. कारण पांडुरंगा परशी पण शंभर टक्के सगळ्या शेतकऱ्यांनी साकडं घातलंय का बाबा रे यावेळेस तुझ्या नामाचा जाप होतोय तर कुठेतरी शेतकऱ्यांना चांगलं सरकार येऊ दे, हीच त्याच्याकडे आम्ही आशा व्यक्त केली.
तर रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हेच घोषवाक्य लासलगावकरांकडनं मिळत आहे. अजूनही काही या ठिकाणी शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की दादा, आज तरुणांचं शिक्षण आणि रोजगार ठीक आहे, एकंदरीत जर शेतकऱ्याचा मुलगा देखील शिकून मोठा मास्तर होत असतो, डॉक्टर होत असतो, वकील होत असतो, परंतु या शिक्षणासाठी आपल्या खासदाराने आपल्याला आपल्यासाठी काय करायला हवं याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये एक सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही आहे. या भारतीताई स्वतः डॉक्टर होत्या, त्यांनी medical college, government medical college तसेच इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या दिंडोरी परिसरात झाले, निफाड एकही चालू केले नाही आणि विद्यार्थ्यांसाठी खासदार सक्षम नाही राहिल्या, त्याच्यामुळे आम्ही यावेळेस भा भास्करराव भगरे सर यांना मतदान करणार आणि सगळे युवक त्यांच्या त्यांना दिल्लीत पाठवणार विद्यार्थ्यांच्या आवाजासाठी आणि त्यांच्या पाठीशी उभे राहणार.
एक एकंदरीत विद्यार्थ्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे. जवळपास बेरोजगारीमध्ये आता सध्या जर बघ बघितलं तर भारताचा निचांक असा आलेला आहे. आपल्याकडे बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. बेरोजगारीबद्दल आपण काय सांगाल दादा?
बेरोजगारीची परिस्थिती अशी आहे का ज्या वेळेस मोदी सरकार आलं, खऱ्या अर्थाने त्याला भारत सरकार म्हटलं पाहिजे, पण ते मोदी सरकार म्हणून संबोधलं जातं. दोन कोटी लोकांना रोजगार देणार होते. आज आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा इंडस्ट्री ह्या गुजरातला गेल्या आहे आणि युवक आज एवढे मोठ्या प्रमाणात बेरोजगार झाली. शेतकऱ्यांचा अशी परिस्थिती का शेतकऱ्यांची मुलं बेरोजगाराची आज आसमानी सुलतानी संकटांना तोंड देऊन देऊन हैराण झाली. आणि ह्या बेरोजगारीमुळं क्राईमही वाढलंय देशामधलं, महाराष्ट्रामधलंही वाढलंय. आणि सगळ्यात मुख्य विषय असा आहे का आज मुलं चाळीस बेचाळीसच्या वयात गेले तरी मुलांचे लग्न होत नाही. फक्त आणि फक्त याला जबाबदार ही बेरोजगारी. जर बेरोजगारी यांनी हटवली असती तर वेळेत लग्नही झाले असते आणि कुठंतरी मुलं कामाला लागले असते. परंतु हे सरकार सक्षम अपयशी ठरलेलं आहे का बेरोजगारी हे बेरोजगार तयार करू शकले नाही. मोठ्या मोठ्या फॉक्सकॉनसारखा मोठा प्रकल्प गुजरातला निघून गेला, इथं फक्त राजकारण झालं आणि काय नाही. राजकारण फक्त आज असं आहे की ह्या पक्षातून त्या पक्षात, अहो स्थानिक नेत्यांची सुद्धा हीच परिस्थिती आहे. आज काय नाही, कोणी कोणाचा वाली नाही. फक्त ज्या वेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस फक्त गटाताटाला धरायचं. गावामध्ये दोन गट असतात, पण आता ह्या वेळेस अशी परिस्थिती राहणार नाही. लोकांना समजून गेलं का शेतकरी हा एक संकट राहिला पाहिजे तरच कुठंतरी काहीतरी होणार आहे, अन्यथा सगळं शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मुलांचं आज जे नुकसान झालंय ते कधीही भरून न निघणार आहे. त्यामुळे शंभर टक्के आम्ही बीजेपीच्या विरोधातच आहे. आणि का नाही राहू, जर त्यांनी रोजगार दिला असता तर हीच तरुण मुलं मागच्या पाच वर्षामध्ये जे मोदी मोदींना जे भरभरून मतदान भेटलं ते ह्यावेळेस मिळालं असतं. पण काय झालं का मुलांना आता कळालंय का अरे आपल्या आयुष्यातले पाच वर्ष कमी झाले तरी आपल्याला रोजगार मिळत नाहीये, मग आपण का म्हणून या सरकारच्या बरोबर राहायचं, ही परिस्थिती आली आहे. म्हणून बेरोजगारी हा सगळ्यात महत्त्वाचा मुख्य मुद्दा आहे या परिसरामधला. हा परिसर हा शेतीवर अवलंबून आहे. द्राक्षासारखी मोठी इंडस्ट्री आहे, कांद्यासारखी मोठी इंडस्ट्री आहे, पण इथं कुठल्याही प्रकारच्या याच्यावरती संशोधन नाही आणि त्याच्यावरती प्रयोग करणारे कुठल्याही प्रकारच्या इंडस्ट्री इथं आल्या नाही. त्याच्यावरनं कुठंतरी त्या द्राक्षापासून कुठं दुसरा प्रॉडक्ट तयार होतील अशा कुठल्याही प्रकारच्या योजना ह्या महाराष्ट्रामध्ये आलेल्या नाहीये. वाईन सारखे प्रोजेक्ट आहेत आमच्याजवळ, पण वाईनची द्राक्षे ही वेगळी असतात आणि खाण्याची द्राक्षे ही वेगळी असतात. वाईन प्रोजेक्ट विंचूरला आहे, पण वाईनरची द्राक्षे लावून परवडत नाही, कारण त्याला कुठंतरी कॅटेगरी लावून दिली की एक एकरात एवढाच माल निघाला पाहिजे, सगळेजण वाईन लावू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या खासदारांनी हा पण विचार केला इथून केला पाहिजे का जेणेकरून शेतीला कुठं निर्यात कशी वाढेल. ज्यावेळेस निर्यात वाढते त्या देशामध्ये परकीय चलन वाढतं, परकीय चलन वाढल्यामुळे देशातले रोजगार वाढतात आणि रोजगार व्यापार वाढतो. परंतु ह्या कुठल्याही प्रकारावरती सरकारने लक्ष दिलं नाही. फक्त त्यांनी सरकारी नोकरदार धरले आणि त्या याच्यावरती लाख लाख दोन दोन लाख पगार असणाऱ्या लोकांना आज चार रुपये पाच रुपये सहा रुपये जरी कांदा झाला तर बरं वाटतं. तोच कांदा पंधरा आणि वीस रुपये, त्याची प्रोडक्शन कॉस्टच जवळपास आठ ते नऊ रुपये. द्राक्षाची प्रोडक्शन कॉस्ट जर एक्सपोर्टची गरज असेल तर जवळपास अठ्ठावीस तीस रुपयाच्या आसपास जाते. मग जर लोकलला तीस द्राक्षे बावीस आणि तेवीस रुपये विकता, कांदा दोन आणि तीन रुपये विकतो, कसा शेतकरी सक्षम होणार आहे? आज पूर्ण या नाशिक जिल्ह्यातला शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि हैराण झालेला आहे.
म्हणजे एकंदरीत शेतमालाला हमी भाव या ठिकाणी अशीच प्रतिक्रिया आणि या तिखट प्रतिक्रिया याद्वारे आलेली आहे. अजूनही या ठिकाणी एक बंधू आहेत, ते बोलणार आहेत की एकंदरीत आपण बघितलं की स्त्री भ्रूण हत्या, आज मुलांचे लग्न होत नाही अशी प्रतिक्रिया आपल्याला मिळाली होती. पण आपण जर लासलगावकर म्हणून केंद्र सरकारला आणि येणाऱ्या खासदारांना स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी काय सजेस्ट कराल बुवा याबद्दल?
स्त्री भ्रूण हत्येविषयी मी एकच उदाहरण सांगेल. नाशिक जिल्ह्यातलं आज चांदवड येथे चांदवड उपजिल्हा रुग्णालयात एक तरुणी त्या ठिकाणी उपोषणास बसलेली आहे. ती दिव्यांग आहे, परंतु दिव्यांगाचं प्रमाणपत्र तिला भेटत नाहीये. मग जर एका मुलीची अशी परिस्थिती असेल तर का पुढचा एखादा व्यक्ती पुढे आपल्या मुलीला जन्म देण्यासाठी तयार होईल का? त्याने तो विचार करावा. जर शासन आज आपण म्हणतो की दिव्यांगांना न्याय देणारा शासन आहे, परंतु एक दिव्यांग मुलगी त्या ठिकाणी उपोषणास बसलेली आहे. हा झाला स्त्री भ्रूण हत्येचा विषय. आणि तुम्ही आता अगोदर एक प्रश्न विचारला होता बेरोजगारीचा. मला सांगा, आशिया खंडातील सर्वात मोठी मार्केट म्हणून आता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे की कांदा मार्केट, परंतु कांदा मार्केट मागील एक महिन्यापासून बंद आहे. ते सुरू करण्यासाठी मला सांगा या शासनाने आजपर्यंत काय प्रयत्न केला? व्हिडिओ माझ्या ऐवजी इथे समोर जे काही शॉप आहे ना त्या शॉपवरती लावा. या ठिकाणी हजारो शेतकरी असतात खरेदी विक्री करण्यासाठी, कांदा घेऊन आलेले असतात, परंतु सबंध मार्केट आज त्या ठिकाणी बंद आहे, थंड आहे. हे कशामुळे घडलं हो? तर केवळ या शासनाच्या उदासीन धोरणांमुळे. शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. यांच्या प्रचाराच्या नादात हा तालुका जर तुम्ही बघितला, हा जिल्हा जर बघितला, हा मंत्र्यांचा जिल्हा आहे ना हो. केंद्रीय कॅबिनेट मंत्री भारतीताई, आमच्या तालुक्याचा आमदार छगन भुजबळ, दोघंही कुठं प्रचाराला, इथं कांदा मार्केट बंद. मग शेतकऱ्यांनी काय करायचं आणि कुठून रोजगारी उपलब्ध होणार? व्यापारी सुद्धा देशोधडीला लावला यांनी. मग शेतकरीच जागला नाही तर व्यापारी जागणार नाही, आणि कशाला लासलगाव मार्केट पुढे आशिया खंडात टिकणार आहे? साधी गोष्ट आहे, हे मी बोलतोय म्हणून नाही, हे चित्र तुमच्या डोळ्याने समोर बघा, तुम्ही कॅमेऱ्यात कैद करा हे सगळं चित्र आणि या दोन्ही मंत्र्यांना बघू देते. मग कशासाठी यांच्या मागे कोण जाईल? आम्ही म्हणत नाहीये की आम्ही यांच्या विरोधात आहे, आम्ही यांच्या कामामुळे यांच्या विरोधात आहे.
जसं की कदम साहेबांची प्रतिक्रिया आली, मी आपल्याला दाखवू शकतो की माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, माझ्या उजव्या हाताला या ठिकाणी सुयोग मेडिकल आहे, काही कृषी सेवा केंद्र आहेत, हे रिकामे पडलेले आहेत. या ठिकाणी जर कांदा मार्केट चालू असतं, लेव्हीमुळे हे मार्केट बंद आहे, या मार्केट जर चालू असतं तर या ठिकाणी खरेदी असती, शेतकऱ्यांची खरेदी आली असती आणि त्यामुळे व्यापारी वर्गाला देखील या ठिकाणी एक प्रेरणा मिळाली असती, जेणेकरून व्यापारी वर्ग देखील या ठिकाणी उठला असता आणि रस्त्यावर न येता तो आनंदाने व्यापार करत बसला असता. मी शशिकांत निर्मळ, आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. हा आवाज आज लासलगावकरांचा झालेला आहे, तोच आवाज आपण बघत राहा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यद आणि सुनील अडांगळेसह धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.